श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सोमवती अमावस्येला हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी कायमची दूर होईल. लक्ष्मी कधीही तुमचं घर सोडणार नाही. तर अकरा तांदळाचे दाणे हा उपाय तुम्हाला श्रीमंती आणू शकतो आणि कायमचं दारिद्र्य नष्ट होऊ शकतो. सव्वीस मे रोजी ज्येष्ठ सोमवती अमावस्या आहे. या दिवशी फक्त अकरा तांदळाचे दाणे घरात अशा प्रकारे ठेवल्याने लक्ष्मी माता कायमची तुमच्या घरात वास करेल. अमावस्येचा अद्भुत असा हा उपाय जरूर करा. हा उपाय सव्वीस मे रोजी करा, लक्ष्मी माता प्रसन्न होईल. सव्वीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी सोमवती अमावस्या आहे. हा योग शेकडो वर्षांनी येतो. या दिवशी जर तुम्ही एका विशेष गोष्टींचा वापर करून एक छोटासा हा प्रभावी उपाय केला तर तुम्ही तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य, रोग, विदात विवाद आणि घरातील अशांती पूर्णपणे दूर करू शकता. सोमवती अमावस्याचं हा एक गुप्त रहस्य आहे. या दिवशी कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत पाहूया. आणि सर्वात महत्त्वाचं, हा उपाय अकरा तांदळाच्या दाण्याचा कसा करायचा. मी तुम्हाला एक गुप्त मंत्र देखील सांगणार आहे, जो उपाय वापरल्यास त्याचे परिणाम शंभर पटीने वाढतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्येष्ठ सोमवती अमावस्येचं महत्त्व. ज्येष्ठ महिना म्हणजे जेव्हा सूर्य वृषभ राशीत असतो. या महिन्यातील अमावस्या विशेष अशुभ मानली जाते, पण सोमवारची अमावस्या असल्यामुळे ती अत्यंत शुभही असते. सोमवती अमावस्या ही केवळ तीर्थस्नान व पितृतर्पणासाठी शुभ नाही, तर ती कर्जमुक्ती, घरात शांती, वैवाहिक सुख आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वोत्तम दिवस असतो. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विशेष आशीर्वाद मिळतो. महाभारतात सांगितलं गेलं आहे की जो सोमवती अमावस्येला हा योग्य उपाय करतो त्याच्या पितरांना मोक्ष मिळतो आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी कायम राहते.
तांदळाच्या दाण्याचा हा उपाय करा. हा उपाय करण्याची वेळ आहे पहाटे ब्रह्ममुहूर्त किंवा सूर्योदयाच्या वेळेला हा उपाय करा. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडं घालावं. त्यासाठी लागणारं उपाय म्हणजे वस्तू म्हणजे सफेद तांदळाचे दाणे जे तुटलेले नसावेत, एक पिवळा कापड, थोडंसं गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्या, हळद कुंकू, एक लिंबू किंवा पान, घराच्या देवस्थानाजवळ एक लहान लाल मातीची वाटी. असा करा हा प्रभावी उपाय. अकरा तांदळाचे दाणे गंगाजलाने शुद्ध करून सुकवून घ्या. त्यावर हळद कुंकू लावावं. पिवळ्या कापडात हे दाणे ठेवून गुंडाळावे. त्या कापड्याला तीन वेळा उजव्या हाताने फिरवून ओम नम लक्ष्मी नमहा हा मंत्र म्हणा. मग ते पोटाच्या पातळीवर ठेवून म्हणावे, ए लक्ष्मी माता, या तांदळाच्या दाण्याप्रमाणे माझ्या घरात अन्न, धन, सौख्य आणि समृद्धी येवो. मग ते आपल्या देवघरात ठेवा किंवा घरात तिजोरीत ठेवा. जर तिजोरी नसेल तर लाल वाटीत ठेवून घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. या उपायाचे काही नियम पाळावे. हा उपाय करताना कोणतीही वाईट भावना अजिबात मनात ठेवू नका. एका व्यक्तीनेच हा उपाय पूर्ण करावा. उपाय केल्यावर त्या दिवशी तांदूळ किंवा मीठ कुणालाही देऊ नका. उपायानंतर पाच दिवस घरात दिवा लावणे अत्यावश्यक आहे. अकरा तांदळाचे दाणे म्हणजे एक संकल्प, अन्नाचे प्रतीक. हा उपायाने घरात अन्नवृद्धी, पैशाची आवक, शांती आणि देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. हा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात. मंत्रोच्चारामुळे त्या तांदळामध्ये सकारात्मक ऊर्जा भरते. गंगाजल, हळद, कुंकू म्हणजे शक्ती, शुद्धता आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी काही गोष्टी, काही चुका टाळावेत. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नये किंवा मध्ये येऊ नये. तो दिवस संपूर्ण सात्विक आहार घ्या. मांस, मद्य, लसूण, कांदा घेऊ नये. हा उपाय केल्यानंतर लगेचच पैशांची अपेक्षा करू नका. संयम ठेवा. वातावरण शांत ठेवावं. तांदळाचे दाणे जर तुटलेले असतील तर तो उपाय निष्फळ होतो. गुप्त मंत्र आणि सिद्ध प्रयोग.
हा मंत्र फक्त श्रद्धेने ऐका आणि जप करा. ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमहा हा मंत्र अकरा वेळा जपा. मग प्रत्येक तांदळाच्या दाण्यावर फुंकर मारा. तुमची ऊर्जा त्या दाण्यात प्रवेश करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.